नमस्कार, भुसावळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ खूप छान आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला किती बघावं असंच वाटेल. तर खरंच आजचा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल आम्ही कुठे चाललो ते. तर बघा, आम्ही सकाळी सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान निघालो होतो. तर येते वेळेस थोडासा लेट झाला, अर्धा तास. तर कसं बसनं म्हटल्यानंतर बसने ट्रॉफिक खूप लागते, त्यामुळं थोडा उशीर झाला आहे. तरी काही हरकत नाही. तर पोहोचलो आम्ही फायनली, आता पोहोचलो आहोत आम्ही कल्याणमध्ये. तर माघ शुद्ध पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी गुरुप्रतिपदा असते. तर गुरुप्रतिपदे दिवशी पासून इथे बघा श्री अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. आणि आज गुरुप्रतिपदेचं खास म्हणजे स्पेशल आज आमच्या गुरूंचं दर्शन मिळतं सर्वांना. कसं नेहमी कधी गेलात तर कसं दुरून पाया वगैरे पडावं लागतं, नमस्कार दुरूनच करावं लागतं. पण आजच्या दिवशी, फक्त आजच्या दिवशी, वर्षातून एकदाच म्हणजे आजच्या दिवशी आमच्या गुरूंचं साक्षात आज पायांचं दर्शन मिळतं. तर बघा, पहिल्यांदा येऊन इथं श्री विठ्ठल रुक्मिणींचं आता दर्शन घेत आहोत सर्व फॅमिली. आणि खूप छान श्री विठ्ठल रुक्मिणी आहेत, कसे आपल्याला पोहोचत पण माहीत, खूप सुंदर आहेत. आणि त्यानंतर दर्शन घेतलं. आणि तर इथे बघा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, म्हणजे तिथे ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. तर इथे बघा आम्ही असं प्लेट छान अशी सजवून घेतलेली आहे, कारण आता गुरूंचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथे छान असं गुलाबाची फुलं आहेत आणि मस्त प्लेट सजवली आहे. तर बघा इथे मल्हारची टोपी घालायची चालू होतं, त्याला टोपी घातल्याशिवाय दर्शन घ्यायचं नव्हतं. तर खूप जिद्दी आहे मल्हार, खूप त्याला असं वाटत होतं की त्याच्या आजोबांनी जसं कपडे घातले तसेच घालायचे होते त्याला. फायनली तो तसाच आज तयार झालेला होता. आणि त्यानंतर बघा इथे गुरूंचं दर्शन चालू आहे आणि आमची श्रद्धा समृद्धीचा अगोदर झालेला आहे दर्शन. त्यानंतर बघा इथे आमची जोडी ते दर्शन घेत आहे गुरूंचं. हे विठ्ठल रुक्मिणींचं मंदिर जे आहे ते आमच्या गुरूंचंच आहे. आमचे गुरु बालतपस्वी आहेत आणि हरिभक्त पारायण श्री बाळासाहेब फणसे बाबा असं आमच्या गुरूंचं नाव आहे. आम्ही आल्यानंतर खूप थोड्या वेळाने खूप गर्दी झाली होती भक्तांची, पण आम्ही आल्यानंतर थोडीशी कमी झाली. जसं येत असते तसं भक्तजन दर्शन घेत असतात. आणि त्यानंतर बघा इथे जिजू आणि आमची मोठी दिदी दर्शन घेत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी पारायण तर चालूच होतं, कारण बाराच्या नंतरच संपतं ना, मग त्यामुळं पारायण चालू होतं. आणि एकीकडे इथे गुरूंचं दर्शन घेणं पण चालू होतं भक्तांचं. त्यानंतर इथे ज्ञानेश्वरी पारायणाचं सुद्धा इथे पूजा वगैरे केली आम्ही, आरती ओवाळली आणि दर्शन घेतलं मी आणि ताईने. आणि त्यानंतर बघा इथे परत एकदा आणि दर्शनासाठी गेलो आहोत, कारण मल्हार मल्हारचे पप्पा मागे राहिले होते, कारण ते नारळ वगैरे पूजेचं सामान घेऊन यायला गेले होते, त्यामुळे ते मागेच होते. त्यानंतर आत्ता दर्शन घेण्यासाठी आले होते.
तर बघा मी ते आरती ओवाळून आल्यानंतर इथे परत आरती ओवाळतात सर्वजण, जशी पद्धत आहे तसंच करावं लागतं, तर तसंच केले आणि पुन्हा एकदा दर्शन घेतलं श्री विठ्ठल रुक्मिणींचं. मग त्यानंतर थोडं फ्रेश वगैरे झालो आणि तर बघा इथे किती भरपूर अशी भाजी दिसत आहे. तर भाजी सगळी भाजी कापायची आहे आता. तर इथे बघा खिचडीची तयारी चालू आहे, म्हणजे खिचडी बनत आहे, म्हणजे बनलेली होती सगळं,
फक्त परतून घेत होते थोडंसं.
आणि त्यानंतर आता खिचडीची तयारी झाली होती फराळासाठी, कारण आज गुरुवार होता ना, तर त्यामुळं आज गुरुवारचे साबुदाणा खिचडी होती.
तर इथे बघा सर्व भक्तजन मंडळी मिळून आम्ही इथे गप्पा मारत होतो.
खूप दिवसानंतर म्हणजेच एक वर्षानंतर सगळेजण भेटतात भक्तजन एकमेकांच्या खूप जुन्या ओळखी, गावाकडचे काका आहेत आमचे, तर सगळेच सांगत होते माझी सून वगैरे असं सगळे गप्पा चालले होते इथे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आणखीन इथे ज्ञानेश्वरी पारायणाचं जोडीने इथे दर्शन घेतलं आम्ही दोघांनी. त्यानंतर मल्हारने सुद्धा घेतला. मग त्यानंतर सर्वांच्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या. आता साबुदाणा खिचडी तयार होती, तर या म्हणत होते, पण आम्ही काही खायला गेलो नाही साबुदाणा खिचडी, कारण माझा उपवास होता आणि सर्वांना खायचं नव्हतं, कारण त्यांना प्रसाद म्हणून घ्यायचं होतं फक्त. आणि जायची घाई खूप लागली होती, तर कुठं घाई लागलेली आहे जाण्याची हे नक्की पाहणार आहोत तुम्ही. तर खरंच व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा इथे मी साबुदाणा खिचडी घेऊन आली आहे सर्वांसाठी प्रसाद म्हणून दोन प्लेट. आणि त्यानंतर बघा आता फायनल आम्ही रिक्षात पण बसलो आणि उतरलो पण. तर चला आता कुठे चालू आहे तुम्हाला लवकरच कळेल. तर बघा आमचे मोठी जोडी कशी फ्रूट्स घेऊन येत आहेत. तर बघा इथे बिल्डिंग तर हीच आहे, पण कोणता रूम असेल हेच मी बघत होते इकडे तिकडे. तर बघा फायनली खिडकीतून आवाज दिला, कोण असेल बाबा, चला बघूया लवकर आता. तर बघा आमच्या यांना तर फक्त घाईच असते की कधी एकदा लिफ्टमध्ये जाऊ, पण एवढं काय पहिलाच माळा होता. आम्ही फडफड त्यांच्या आधी अगोदर आम्हीच पोहोचलो आणि त्यानंतर बघा आम्हीच आतमध्ये गेलो. तर बघा आमची दीदी लाजत आहे, शाहू दीदी, <laughs> तिला खूप लाज वाटत होते कारण खूप दिवसांनी भेटलोय. आणि बघा इथे मोठी दीदी आमची वैष्णवी दीदी सर्वांची भेट घेत आहे. तर फायनली आलोत तरी कुठं, तर चला आत्ता आलोय आत्याकडे. तर बघा आमची आत्या हे कल्याणमध्ये असते, तर आम्ही कल्याणमध्ये आत्याकडे आलो आहोत. दर्शन झाल्यानंतर लवकर इकडे येण्याची घाई लागली होती खूप मल्हारला आणि कृष्णवीला. तर बघा मल्हार आल्याला कशा आत्याला पप्पी वगैरे देतो, तर आत्या म्हणायचं आमच्या मल्हारला काय करावं, आत्या म्हणताच येत नाही, आत्ती म्हणतो, तर खूप हसायला येत होतं सगळ्यांना.
फ्रेश होऊया आता मस्त आधी फ्रेश तर आम्ही पण फ्रेश होतो थोडं, तर खूप कंटाळा आलेला आहे उन्हातून, आता फ्रेश व्हायचं आहे.
सगळं ओढून काढ. ये इकडे, चला इकडे.
एक झाड एक झाड काढून फेकले वाटते.
राहू दे. ए गाव पान नाही तोडायचं, मार खाते.
तर बघा मल्हार कृष्णाची मस्ती तर झाली, खूप मस्ती करत होता, तरी पण एक झाड तोडून काढला मल्हारने. आणि बघा इथे पहिली पंगत आमच्या कृष्णवी मल्हार आणि आमची समृद्धी आणि श्रद्धाची बसलेली आहे. बाबा हे चौघं तर कुठे गेल्यानंतर पहिली पंगत असते यांची. तर बघा इथे कुठे गेल्यानंतर म्हणतात ना बाईला बसायला मिळत नाही, तर बघा इथे सासूबाईंना घेतले आणि मस्त असं मी भाजी चिरत वगैरे बसले. त्यानंतर बघा इथे आमच्या गप्पा गोष्टी चालल्यात. इथे बघा आम्ही दोघे मस्त असं गप्पा मारतोय, कारण आम्हाला खूप पर्सनल बोलायचं होतं, त्यामुळे आम्हाला इथेच जागा मिळाली. आणि मस्त आम्ही इथे स्वयंपाक करत करत स्वयंपाक पण होतो आणि आमच्या गप्पा पण होतात आणि छान अशा गप्पा मारत होतो. व्हिडिओबद्दल थोडं काही माहिती सांगत होती दीदी.
आमच्या इतक्या गप्पा रमल्या होत्या की आम्हाला कळलंच नाही. दीदीच्या पुऱ्या पण झाल्या तळून आणि माझी भेंडीची भाजी पण तयार झाली. मस्त अशी शिजली होती भेंडीची भाजी. फक्त बघू नका, या तुम्ही सर्वांनी पुरी भाजीचा आस्वाद घेण्यासाठी. आणि खूप टेस्टी झालेली आहे पुरी भाजी. खरंच तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर तुम्हाला वाटेल आमची दीदी खूप छान भाजी बनवते. तर खरंच आमच्या दीदीला स्वयंपाकाची खूप आवड आहे. अशी रोज रोज वेगवेगळे पदार्थ करते ती. काय करावं आमच्या बघा शाहू दीदीला खूप भांडे घासावं लागतं पाहुणे आले म्हणते की. तर बघा इथे दुसरी पंगत मोठी बसलेली आहे ते पुरुष मंडळींची. तर बघा त्यांना हवं नको हे दोन दोन बाया लागतात बघण्यासाठी.
बाई, बघा सगळ्यांची मस्ती चाललेली आहे इथे.
ए, माझी पुरी दाखव. आणि मला भांडे घासायला लावलंय.
ते बघा पुरी, बघा खास करून पुरी. हे बघा भांडेवाला माणूस.
आमची बाई नाही फुगली, पण ही पुरी फुगली आमच्या बाईची.
हम्म. इकडे पुरी फुगल्या पुरी वणी आणि तिकडे बघा भांडे घासून घासून आमची बाई बारीक झाली खूप.
बरोबर.
आणि पण त्यांचे केस बघितलं तर त्यांचे केस छोटे आहेत.
सो इथे खूप गप्पा चालल्या होत्या आमच्या आणि खूप मस्ती चाललेली, कारण आम्ही लहानपणापासून एकत्र खेळालो आहोत. म्हणजेच मल्हारची आत्या म्हणजेच आमच्या नणंदबाई आणि आम्ही आम्ही तिघी लहानपणापासून एकत्रच एका वाड्यामध्येच खेळालो, त्यामुळे आमचं खूप जवळचं नातं आहे. तर फायनली आता स्वयंपाक वगैरे झाला, थोडीशी भाजी वगैरे केली भेंडीची, कारण सासूबाईंना बटाट्याची भाजी आवडत नाही, त्यामुळे मग आम्ही भेंडीचीच भाजी केली त्यांना. तर आता ते पुरीबरा भेंडीचीच भाजी खाणार आहेत. आणि प्रसाद म्हणून सर्वांना घरी घेऊन आला होता गुरूंचा प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी, ती सर्वांच्या प्लेटमध्ये थोडी थोडी अशी दिली आणि प्लेट मस्त असं वाढून घेतलं. तर प्लेटमध्ये खूप छान छान असं जेवायला एकदम टेस्टी बनवलं होतं. आमच्या अंजली ताईने आणि वैष्णवी दिदीने पुरी भाजी, डाळ भात, पापड, मुरकुल असं खूप काही होतं. तर खूप छान पोट भरलं सर्वांचं, खूप आवडलं मुलांना. तर इतके पापड आवडले ना काय सांगायला नको. आणि बघा मुलं जेवल्यानंतर त्यांची मस्ती डबल वाढली. तर बघा इथे नऊवारी साडी आणि काय घुमर घुमर हे दोन डान्स इतके चालत होते की बापरे, आमची कृष्णवी कधी न नाचणारी बाई इतकी नाचायला लागली, काय बोलायचं. सगळे हसत होते कारण खूप मस्ती करत होते मुलं, त्याला खूप एन्जॉय वाटला. त्यानंतर एन्जॉय झाल्यानंतर बघा म्हणतात ना थोडं तर काहीतरी हवंच पोटाला जेवल्यानंतर सुद्धा. तर बघा इथे कलिंगड घेऊन आले होते ताईने आणि जिजूने. तर कलिंगड आणि मामानं सुद्धा दोन कलिंगड मुलं येणार आहेत म्हणून घेऊन आले होते अगोदर. ते सुद्धा एक कलिंगड कापल्यानंतर दुसरा पण खायचा होता मल्हार कृष्णवीला, तर दुसरासुद्धा कलिंगड कापला आणि खूप पोट भरून कलिंगड असं खाल्ले मुलांनी. आणि पसारा पसारा करून टाकला होता आत्याला आणि दिदीला, ते सगळं साफ करावं लागलं, त्यांना खूप काम लागलं आम्ही गेल्यानंतर. त्यानंतर बघा निघायच्या टायमाला इथे ताईला नको म्हटलं तरी असं काहीतरी आहेर करायचा नसतो म्हटलं तरी ऐकत नव्हत्या. त्यांना किती सांगावं तर ते ऐकत नाही. त्यांची जिद्द एकच असते की रिकामं जाऊ द्यायचं नाही, काही ना काही साडी नसतं तर ब्लाऊज, काही ना काही म्हणतात ना फुल नाही तर फुलाची पाकळी, असं काहीतरी करायचंच असतं. म्हणून मी म्हटलं की नेक्स्ट टाईम नाही येणार असं काय ऐकलं तर मग खूप हस हसलो आणि मस्ती झाली थोडीशी. त्यानंतर सरां सगळ्यांना इथे नमस्कार वगैरे केलो एकमेकांनी आणि कृष्ण मल्हारने सुद्धा आत्या मामांना नमस्कार केले. तर फ्रेंड्स आता आम्ही पोहोचलो एस टी स्टँडला. तर चला आजचा व्हिडिओ माझा एवढा सुद्धा. जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.